सामील व्हा.
सामील व्हा.
प्रिय मतदार
ईव्हीएम मॅनेज करणारे भाजप सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. ईव्हीएम मॅनेज करणारे भाजप सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. लोकशाहीला घातक असणारे ईव्हीएम हटा दो, लोकशाहीला घातक असणारे ईव्हीएम हटा दो. लोकशाहीची हत्या करणारे ईव्हीएम चले जाओ.
गेल्या काही वर्षात मतदान प्रक्रियेतील ईव्हीएम हा महत्त्वाचा घटक वादग्रस्त आणि कळीचा मुद्दा बनून राहिलाय. सत्ताधारी पक्ष ईव्हीएम हॅक करून मतदानाची टक्केवारी आपल्या बाजूनं वाढवून सत्ता उपभोगत असल्याचा आरोप होतोय. नुकत्याच हरियाणा आणि महाराष्ट्रात झालेल्या निवडणुकीत हाच फरक प्रकर्षानं दिसून आला. सत्ताधारी पक्षाविरोधात असंतोष असूनही पाशवी बहुमत मिळणं हे एक आश्चर्यच मानलं गेलं. म्हणूनच ईव्हीएम विरोधात नाशिकमध्ये महानुभाव पंथ आणि वारकरी संप्रदायाकडून ईव्हीएम विरोधात मोर्चा काढण्यात आला. हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघाला असून जनतेच्या मनात ईव्हीएमबाबत असलेली शंका लक्षात घेता बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता.
लोकशाही वाचवण्यासाठी आणि महत्वाची बाब म्हणजे देश एकाधिकारशाहीकडे जाऊ नये यासाठी.
म्हणून प्रत्येकाने मोर्चामध्ये सामील व्हा, सामील व्हा.
मतदार बंधू आणि भगिनींनो, आजचा मोर्चा ईव्हीएम हटवण्यासाठी,
आजचा मोर्चा बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी,
लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी,
संविधान वाचवण्यासाठी.
महानुभाव पंथ आणि वारकरी संप्रदायाच्या अनुयायांसह महाविकास आघाडीतील स्थानिक नेते आणि मनसे, वंचित बहुजन आघाडीचे नेते तसेच विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेले उमेदवार ही मोर्चात सहभागी झाले होते. काँग्रेसच्या अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष हनीफ बशीर शेख, माजी आमदार अनिल कदम, जे पी गावित यांनी मोर्चाची भूमिका मांडली.
साहेब, काय नेमकी मागणी आहे?
मागणी एवढीच आहे आमचे, ह्या मोर्चामध्ये दुसरी कुठलीही मागणी नाही आहे. फक्त ई व्ही एम मशीनने जे काही एकंदरीत चमत्कार केलेला आहे, जे गॅरंटेड उमेदवार निवडून येणारे होते विधानसभेला ते सगळे सगळे पडलेले आहेत आणि एकतर्फी निवडणूक झालेली आहे. आणि म्हणून ई व्ही एम मशीनवरती जे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने जे मतदान केलं जात आहे त्याच्यामध्ये हेराफेरी झालेली आहे हे सगळ्या लोकांना कळलेलं आहे. आणि म्हणून कुठल्याही निवडणुकीमध्ये याच्यापुढे ई व्ही एम मशीन वापरता कामा नये अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही इथे जातोय. ही जर मागणी मान्य झाली नाही तर सबंध देशामध्ये लोकशाही पद्धतीने, लोकशाहीच्या मार्गाने हे ई व्ही एम मशीन बंद पाडण्यासाठी मोठं आंदोलन उभं राहील, याची सरकारने सुद्धा आणि निवडणूक आयोगाने दक्षता घ्यावी.
असं आहे की राज्यभर
संविधान वाचवण्यासाठी,
देश वाचवण्यासाठी आणि महत्वाची बाब म्हणजे देश एकाधिकारशाहीकडे जाऊ नये यासाठी.
विधानसभेच्या निवडणुकी झाल्यानंतर एक फार मोठा रेटा जनतेमधनं आणि आपले मतं कुठे गेले याबद्दल साशंकता निर्माण करण्यात येते. जेव्हा आम्हाला समजलं की परमार्थिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटना पुढे येऊन याबाबत आवाज उठवत आहेत, तेव्हा त्या तर आम्ही निवडणुका स्वतः लढवलेलो, त्याचे बाधित आम्ही झालेल्याची चर्चा आमच्याही मतदारसंघामध्ये
प्रत्येकाने मोर्चामध्ये सामील व्हा, सामील व्हा.
प्रिय हटवण्यासाठी.
ना सगळ्यांच्या मनामध्ये आणि आम्हाला स आमच्या गावाला कोणालाही लक्षात येत नाही की आमची मतं कुठं गेली.
आजचा मोर्चा बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी.
जेव्हा हे सगळं बघितलं, ही लोकं पुढे येत आहेत, तेव्हा आमच्याही मतदारसंघातल्या लोकांच्या रेट्याप्रमाणे जसं जे पी सर म्हटले तसं आम्हालाही लोकं म्हणतायत की आपण पण सामील होऊया. आणि अशा सगळ्या ई व्ही एमच्या माध्यमातून जे काही लोकांच्या लक्षात येत आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. आमच्या भागामध्ये मशीनला काही कळत नसावं पण माणसांना कळतंय आणि माणसं सांगतायत की आम्ही तयार आहोत. माझ्याकडे स्वतः सांगायचं ठरलं तर बूथ क्रमांक पाच, पंधरा आणि पंचवीस अनुक्रमांक हे तीन बूथ व्ही व्ही पॅट मोजावे, अन्यथा त्या मरकडवाडीसारख्या आम्हाला मतदान घेण्याचा अधिकार द्यावा. त्याच्यामध्ये सावरगाव आहे, त्याच्यामध्ये शिरवाडे वणी आहेत आणि त्याच्यामध्ये पिंपळगाव बसवंत आहे. नंतर लोकांच्या लक्षात आलं की व्ही व्ही पॅटची मोजणी होणार नाही.
आमचा हा मोर्चा कुठल्या नेत्याच्या पक्षाच्या विरोधामध्ये नाही, हा सर्व
आजचा मोर्चा बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी,
लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी,
जनतेचा प्रश्न आहे. आम्ही कोणाच्याही बद्दल हा मोर्चा काढलेला नाही,
संविधान वाचवण्यासाठी.
तुम्हाला काही या संदर्भात मोर्चा काढण्यात आला होता, काही तुम्हाला कोण
देश वाचवण्यासाठी.
आला नाही आणि कुणी काही बोललेलं सुद्धा नाही. आम्ही स्वयंस्फूर्तीने चाललो.
निवेदनामध्ये काय काय मुद्दे तुम्ही उपस्थित केलेले आहे?
निवेदनामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे, सर्वसामान्य मतदारांची अशी इच्छा आहे का बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे आणि ई व्ही एमवर आम्हाला मतदानामध्ये शंका दिसते असं लोकांचं मनोगत आहे आणि म्हणून मतदान बॅलेट पेपरवर व्हावं हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
मोर्चात परिवर्तनवादी विचारांचे कार्यकर्ते, पदाधिकारी सहभागी झाले होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.